नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पी एम स्वनिधी योजना या योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर ही योजना काय आहे? पी एम स्वनिधी योजना म्हणजेच प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधी योजना ही कोणासाठी सुरू केली आहे? तर या योजनेअंतर्गत फेरीवाले, हातगाडीवाले, छोटे विक्रेते यांना बिनातारण कर्ज दिले जाते. त्यामागे उद्देश असा आहे की फेरीवाल्यांना आर्थिक स्थैर्य देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणे. ही योजना एक जून दोन हजार वीस रोजी सुरू झाली होती. केंद्र सरकारने फेरीवाले पथविक्रेत्यांसाठी पी एम स्वनिधी योजनेचा विस्तार दोन हजार तीस पर्यंत केला असून कर्ज मर्यादेतही वाढ केली आहे. आता कर्जाच्या पहिल्या टप्प्यात दहा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये मिळतील. दुसऱ्या टप्प्यातील कर्ज वीस हजारावरून पंचवीस हजार रुपये आहे आणि तिसऱ्या टप्प्यात पन्नास हजार पर्यंत कर्ज मर्यादा कायम आहे. त्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यासाठी दोन हजार सहाशे आठ, दुसऱ्या टप्प्यासाठी अकरा हजार तीनशे पंचावन्न आणि तिसऱ्या टप्प्यासाठी दोन हजार दोनशे शहात्तर पथविक्रेत्यांनी अर्ज केले आहेत. आतापर्यंत पी एम स्वनिधी अंतर्गत बहुतांश फेरीवाल्यांना कर्ज मिळाले आहे, कर्जाचा लाभ मिळालेला आहे. तर मित्रांनो, पी एम स्वनिधी योजनेच्या पुनर्रचनेनंतर कर्जाची मर्यादा ही वाढवण्यात आली आहे आणि त्यानुसार प्रथम टप्प्यामध्ये दहा हजार सुरुवातीला मिळत होते, आता पंधरा हजार रुपये मिळतील. द्वितीय टप्प्यात वीस हजार रुपयांऐवजी पंचवीस हजार रुपये कर्ज उपलब्ध होणार आहे. कुणाकुणाला या योजनेचा फायदा घेणार आहे ते बघूयात. महापालिकेने विक्री प्रमाणपत्र, ओळखपत्र दिलेले पथविक्रेते. तुमच्याकडे महापालिकेचे हे ओळखपत्र असणे जरुरी आहे. महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात आढळलेले परंतु विक्री प्रमाणपत्र दिले गेले नाही असेही पथविक्रेते या योजनेचा फायदा घेऊ शकतात. तर मित्रांनो, ज्या पथविक्रेत्यांना कर्ज मिळाले आहे त्यांचे सामाजिक आणि आर्थिक प्रोफायलिंग सर्वेक्षण करण्यात येत आहे आणि या सर्वेक्षणानंतर त्यांना केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री मातृवंदन योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, इमारत व इतर बांधकामांतर्गत नोंदणी व one nation one ration card योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. पात्रता आणि निकष. तर अर्ज कुठे करायचा आहे? कुठल्याही जवळच्या नागरी सुविधा केंद्र किंवा P M P M S one Svanidhi dot M O H U A dot government dot in या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येईल आणि या योजनेचा फायदा घेता येईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशा मित्रांपर्यंत ज्यांना याचा लाभ घे.